नमस्कार मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी आणि तेवढाच जल्लोष करायला लावणारी महत्त्वाची अपडेट. शिवसैनिकांनी सर्वात मोठी या बातमीकडे आपण लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. तेवढंच मित्रांनो, मुंबईमधून महत्त्वाची अपडेट आपल्याला माहिती आहे की गेल्या पंधरा दिवस मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन चालू होते. याच दरम्यान काही आमदारांच्या, काही नेत्यांच्या गाठीभेटी आपण झालेल्या पाहिल्या. काही मंत्र्यांच्या देखील उद्धव ठाकरेंशी प्रत्यक्ष भेटी झाल्याचं आपण पाहिलंय. काही आमदार उद्धव ठाकरेंची भेट घ्यायला एवढे आतुरले होते की ठाकरेंच्या शिवसेनेत लगेच प्रवेश करतात की काय, अशा देखील चर्चा सुरू होत्या. मात्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी शिवसेना संदर्भात आपल्यासमोर येत आहे. परवा उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्या भेटीच्या दरम्यान मोठ्या जवळजवळ वीस मिनिटं महाराष्ट्राच्या राजकारणावरती चर्चा झाल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती आपणापर्यंत पोहोचवली होतीच मित्रांनो. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेनेचा चेहरा बघायला आपल्याला कसं वाटलं होतं, आपण नक्की प्रतिक्रिया द्या. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातून आताची महत्त्वाची घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवताना देखील आम्हाला महत्त्व वाटतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेगटातील आमदार अतिशय नाराज आणि प्रचंड संतापलेले पाहायला मिळत आहेत. त्यांच्यावरती प्रत्येक आमदारांवरती होणारा आरोप आता त्यांच्यावरती परतवायला कोणीही तयार नाही. स्वतः भाजपा अजित पवार गटाचे नेते जर शिंदेगटाच्या आमदारांवरती, मंत्र्यांवरती आरोप करत असले तर आपण जायचं कुणाकडे, हा मोठा प्रश्न सध्या त्यांच्याकडे पडला आहे. उद्धव ठाकरे होते तेव्हा अशी हिंमत कोणाची होत नव्हती. ठाकरेंच्या दबावाखाली संपूर्ण राज्य होतं, परंतु आता मात्र शिंदेगटातील मंत्र्यांची आणि आमदारांची अशा प्रकारची अवस्था पाहून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणते आमदार आता फुटणार आणि कोणते आमदार शिंदेकडे राहणार हा मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या मनात आहे मित्रांनो. त्याची देखील आपण इत्यंभूत माहिती बघणार आहोतच. परंतु आज आणि काल रात्री आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची झालेली बांद-, वांद्र्यातील हॉटेलमध्ये भेट मुंबईच्या राजकारणाला नवीन दिशा देऊ शकते. मित्रांनो, तब्बल तीन तास आदित्य ठाकरे, देवेंद्र फडणवीस एका हॉटेलमध्ये होते आणि त्या संदर्भात जरी प्रसार माध्यमांनी जरी सूत्रांनी माहिती दिली असली, त्यांचे वैयक्तिक कामं होती, तरी देखील एकाच हॉटेलमध्ये येणं हा योगायोग असू शकत नाही. उद्धव ठाकरेंची भेट आणि आज ताबडतोब आदित्य ठाकरेंनी घेतलेली फडणवीसांची भेट यामागे काहीतरी राजकारण शिजत असल्याची महत्त्वाची बातमी आहे. यामुळे मात्र शिंदेगटातील मंत्र्यांना, आमदारांना घाम फुटल्याची देखील चर्चा सध्या समजते आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील दोन दिवसात काय लिहून ठेवलंय हा देखील सध्या प्रश्न विचारला जातोय मित्रांनो. परंतु आज आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी रात्री म्हटलंय की आदित्य ठाकरे म्हटलंय की आमची या दोघांना, आम्ही दोघांना एकत्र मुंबईत बघून, एका हॉटेलमध्ये बघून काही लोक आता त्यांच्या दरेगावी पळून जातील.
असंही मोठं वक्तव्य त्यांनी केलं. याला अनौपचारिक वक्तव्य जरी आपण घेतलं तरी देखील आदित्य ठाकरेंनी याच्यातून काही सुचवलंय का? हा राजकीय सर्वात मोठा उलटफेरीचा परिणाम आहे का? या घडामोडी आगामी काळात घडतील. परंतु मित्रांनो, जर असं झालं तर मात्र शिंदेगटातील मंत्र्यांना आणि आमदारांना ठाकरेंशिवाय पर्याय असू शकत नाही, ही देखील महत्त्वाची बाब आहे. मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमागे केंद्रातील सत्ता समीकरणाचा अंदाज लावला जातोय. केंद्रातील सत्ता समीकरणामध्ये भाजप आता एकटी पडायला लागली असतानाच उद्धव ठाकरेंची कुठेतरी गरज पडू लागली. नितीश कुमार आणि देवेगौडा हे सत्तेतून बाहेर पडण्याच्या हालचाली सुरू झाल्या असतानाच आता मित्रांनो उद्धव ठाकरेंना गळा लावण्याची भाजपची प्रक्रिया चालू आहे का, हा देखील मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. आणि याच भेटीतून आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्या गुप्त बैठका होत आहेत का, हा असा मोठा प्रश्न विचारला जात आहे. यावेळी मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेना विचारलं गेलं तर त्यांनी यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य करण्याचं ठरवलं नाही. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या पाठीमागे शिंदे गटात मोठा वाद असून तो चव्हाट्यावर काही दिवसात येऊन काही नेते देखील साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची महत्त्वाची अपडेट येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची जरी भेट असली तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय दृष्टीने पाहिलं तर मात्र शिंदे सेनेला सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्यात का, हा मोठा प्रश्न मराठी जनतेच्या मनामध्ये आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.